निवडणुकीमध्ये तुम्ही एकमेकांवर खूप आरोप केले होते. तुम्ही तर म्हटले होते की मी त्यांच्यासोबत बसणार पण नाही. आता तुम्ही एकत्र आहात.
निवडणुकीमध्ये जे कार्यकर्त्यांना ज्या ट्विस्ट दिसायला लागतात, एकत्र दिसतो तर त्याबद्दल हे दोघं एकत्र आहे, मग का करायला? अहो, हे राजकारण आहे. राजकारणामध्ये कलगी तुला चालणार, राजकारणामध्ये डावपेच चालणार, काही शीतयुद्ध होणार, या गोष्टी होत राहतात. राजकारणाच्या सगळ्या गोष्टी सगळ्या मनावर घ्यायच्या नसतात आणि त्यामुळे या तालुक्याला विषय विचारांनी समृद्ध ठेवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. जे झालं ते गंगेला मिळालं, त्याच्यावर आपण चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही. आपल्याला पुढे निघायचे सर्वांना, त्यामुळे आपण एकत्रपणे पुढे निघूया.
बेनके साहेब, तुम्ही 100 कोटीचा दावा दाखल करणार होता, काय झालं?
आता ते मागचं काय करून काढू नका.
आपण लोकांची करमणूक.
काय करू नका.
तुम्ही पण 200 कोटीचा करणार होता.
हे आता तुम्हाला काय सांगितलं, हे 100-200 आम्ही तालुक्यासाठी वापरू नका.